नमस्कार मित्र हो मित्र हो पीक विम्यासंदर्भात एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी व नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मागील खरीप हंगामातील पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी जे आहेत ते शासनाने मंजूर केलेले आहेत आणि यापैकी दोन हजार पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. उर्वरित सातशे एकोणीस कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. आणि मागील मित्र हो खरीप हंगामामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे बावन्न कोटी साठ लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी सातशे बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये असे एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटी छत्तीस लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहेत. यात सर्वाधिक एक हजार चारशे चार कोटी बारा लाख रुपये एकट्या लातूर विभागात मंजूर करण्यात आले आहेत. त्यातील सहाशे एक्क्याण्णव कोटी छत्तीस लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून तर सातशे बारा कोटी पासष्ट लाख हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी देण्यात येणार आहेत. त्या खालोखाल सहाशे एकोणतीस कोटी चार लाख रुपये अमरावती विभागात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. या विभागात स्थानिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीपोटी हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रो हो, प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी कृषी विभागाने आतापर्यंत दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी सहा लाख रुपयांचे वितरण केले आहे. त्यातील एक हजार आठशे चौवेचाळीस कोटी चौवेचाळीस लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर सातशे एक कोटी बासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित सातशे एकोणीस कोटी एकोणतीस लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही सुरू करण्यात आले असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर उर्वरित सातशे एकोणीस कोटी एकोणतीस लाख रुपये नुकसान भरपाई देखील देण्याची कार्यवाही लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.